amaravati जिल्हास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात धारणी पंचायत समितीनं अभूतपूर्व विजय मिळवला. जनरल चॅम्पियनशिप शील्डसह प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचं शील्ड पटकावून विजयाची परंपरा कायम राखली आहे. सांस्कृतिक कार्यक्रमात नांदगाव खंडेश्वर विजयी तर धामणगाव रेल्वे पंचायत समिती उपविजेती झाली. या सांस्कृतिक कार्यक्रमात नांदगाव खंडेश्वर विजयी तर धामणगाव रेल्वे पंचायत समिती उपविजयी झाली. तर धारणी पंचायत समितीला मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांच्या हस्ते जनरल चॅम्पियन शील्ड देण्यात आली. यावेळी विभागीय क्रीडा संकुलाच्या पटांगणात जिल्हास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव उत्साहात पार पडला. विजयी चमूंना जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांच्या हस्ते प्रमाणपत्र तसंच बक्षिसं देण्यात आली.
करताय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.